या सापामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं. चावल्यानंतर बघा, उलट्या, मळमळ, दिरागा, बधीरपणे असे बरेच लक्षणे आहेत या सापाचे. तर मित्रांनो बघा, आपण Sarpamitra Vani हा एक मराठमोळा यूट्यूब चॅनल पाहतात आणि आपण एक साप रेस्क्यूसाठी आलो दादांकडे. सुरुवातीला त्यांचा परिचय देऊ. दादा, नाव काय आपलं?
विशाल दिलीप देवरे.
विशाल दादा दिलीप देवरेगाव मुळाने.
मुळाने.
बघा, मळ्याची वस्ती त्यांच्याकडे. एक बाहेरून साप आला आणि किचनमध्ये गेलेला आहे.
किचनमध्ये.
तर चला बघू आपण साप कुठं आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, आपण संपूर्ण माहिती देऊ. तर बघा, किचनमध्ये गेला नाही?
हा हा मीच बघितलं.
कोणी पाहिला? तुम्ही पाहिला ना? कसा, कुठून आला?
हे असं वरून खाली पडला.
तर बघा, मळ्याची वस्ती आहे. उंदराच्या शोधात कदाचित वरती असेल, वरतून खाली पडला. तर किचन बघू शकता, किचन खाली गेलेला आहे. बघू शकता, हा जो किचन आहे, किचनच्या आतमध्ये बाहेरून एक साप आला आणि आतमध्ये घुसलेला आहे. तुम्हाला हलक्याच्या स्वरूपात दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा. चला तर काळजी, सुरक्षिता, अनुभवानुसार आपण रेस्क्यू करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघूया, अडचणीचा भाग आहे. आपण टॉर्च सोबतच घेऊन आलेलो आहे.
बाहेर आहे गाडी जवळ.
पाण्याचे भांडे भरले.
पाणी आहे का मध्ये?
हा ना, ते लाईट राहत नाही एखाद्या पाणी.
बरोबर. हे बघा. Oh my God.
गाडीला बाहेर राहिलं. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद दिगंबरा दिगंबरा दादा.
हे बघा, खूप चंचल आहे, तरबेज आहे. चला तर बाहेर घेऊन जाऊ, नंतर या सापाबद्दल माहिती देऊ. आपण बघू शकता, हा जो साप आहे भारतातील चार विषारी सापांपैकी एक अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल कोब्रा भारतीय नाग आहे. या सापामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं. चावल्यानंतर बघा, उलट्या, मळमळ, दिरागा, बधीरपणे असे बरेच लक्षणे आहेत या सापाचे. तर आपण नागाबद्दल साईडला माहिती टाकत आहे. नागाच्या फणीवर असणारे विविध चिन्हे ते पण फोटोवरती बघू शकता. असे साप कदाचित चावल्यास बघा, आपण बाबा, भगत, तंत्र मंत्र अशा कोणतीही विद्येच्या भानगडीत न पडता आपला अमूल्य वेळ हा सरकारी दवाखान्यात घालवा. तिथं अँटीव्हेनम नावाची लस भेटते. लस प्रतिविषाचं योग्य काम करते. वेळोवेळ आपल्याकडे 30 ते 40 मिनिटे असतात, तेवढ्या वेळात दवाखान्यात जाणं खूप महत्त्वाचं आहे. दवाखान्यात गेल्यानंतर 100% माणूस वाचतो.
तर बघा, हा जो साप आहे वर्षातून 3 किंवा 4 वेळा आपली कातील काढतो. कातील काढण्याचा उद्देश असा असतो की त्याच्या अंगावर जो मळ साचलेला असतो, मळ काढण्यासाठी त्याची कातील काढत असतो. तर बघा, या सापाला आपण कोणत्याही प्रकारची इजा आणि नुकसान न होता त्वरित एका प्लास्टिक बरणीमध्ये पॅक करणार आहे आणि त्वरित निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. मित्रांनो बघा, आमचं बघून तुम्ही कोणताही साप पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू नका. साप पकडण्यासाठी एक प्रशिक्षण लागतं, सापाबद्दल माहिती पाहिजे, ज्ञान, अनुभव सर्व गोष्टी अवगत असलं पाहिजे. तर या सापाला काही वेळा जर निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे, तर तुम्ही चॅनलला एकदा लाईक, मित्रांसोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. बघा, त्वरित निसर्गाच्या दिशेने रिलीज करत आहे. प्लीज लाईक, हे बघा, प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्रायबर.